नमस्कार मित्रांनो, kokani Aryan YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर आता आपण बघणार आहोत की बाप्पाचं डेकोरेशन चालू आहे आमच्या घरात, तर ते दाखवणार आहे तुम्हाला. तर कसं कितपर्यंत डेकोरेशन झालं म्हणजे अजून बाप्पा यायला दोन दिवस बाकी आहेत. तर तुम्हाला दाखवतो डेकोरेशन कशा प्रकारे झालं आहे ते. तर आजचा ब्लॉग कंटिन्यू करूया. चला, जास्त काय सांगत नाही. चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल सबस्क्राईब करून घ्या. चला ट्राय बघा. तर हे बघा, हे आता हे मगाशी लावलेलं आहे तोरण या साईडला. तर मंडळी, जास्त दिवस आपला एक ब्लॉग आला नव्हता, कारण का मी नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे गावात. तर आता काय मी ब्लॉग दररोज काय येणार की नाही सांगू शकत नाही, पण येतील ब्लॉग, लेट येतील, पण पण थोडं ॲडजस्ट करून घ्या. तर आता अशा प्रकारे हे बघा, हे आता एवढं केलं आहे आता संध्याकाळपासून आम्ही. तर आतमध्ये अजून प्लॅनिंग चालू आहे करूची. तर आता हे बघा, अशा प्रकारे काय ना काय लावलं आहे असंच. अजून काय फिक्स जागा ठरली नाही. या माळी वगैरे आत आणलेल्या, तर इकडे आतमध्ये गाणी वगैरे लावून ठेवले आहेत. तर हे बघा, सर्व गणपतीच्या डेकोरेशनचं सामान काढलं आहे. तर त्या दिवशी आम्ही आणायला पण गेलो होतो कणकवलीत, तर तिकडून पण घेऊन आलो. हे बघा, अशा प्रकारे सामान इकडे काढलं आहे बाहेर. तर मी इकडे बाजूच्या आमच्या दादाकडे पण डेकोरेशन करून गेलो होते, तर तिकडचा पण तुमका दाखवतो जाऊन. तर आधी थोडा आमचा इकडचा तयारी बघा. तर आम्ही यंदा सिम्पल असं डेकोरेशन करणार आहोत, जास्त काय त्याच्यात ॲड नाही आहे. तर आता ही फुलं वगैरे लावायची आहेत, तर आता लावूक लागते मी पण. तर आता हर्ष का कॅमेरा पण बनवूया आणि मी लावते फुलं. अशा प्रकारे ही माळी आहेत. तर आमची तर काय अजून तयारी नाही. तर आता इकडे दादा तयारी करताय, तर त्याच्याकडे जाऊन बघूया. तर हे बघा मंडळी, दादाचं डेकोरेशन अशा प्रकारे आहे. तर आता मेन गोष्ट आहे एक, ती दाखवतो. तर ही आहे मेन गोष्ट डेकोरेशनची, कालपासून चालू केलेली.
घेऊया.
तर हे बघा, अशा प्रकारे आता हे लावलं आम्ही आणि हे आता लावूचं सामान आहे. तर आजचा डेकोरेशन एवढाचपर्यंत थांबवणार थोड्या वेळात, तर बाकी सर्व उद्या डेकोरेशन करणार. तर आजचा एवढाच. हे बघा, आता आम्ही लाईटिंगचं काम करत आहोत, थोडा बघता कसं वाटतं.
होय, पडला.
पडला बाबा,
पडला चिक
पडला
पडला.
पडला काय पडला.
हे धरून मारते लोका.
आता चिटकत मी तुका सांगतो ह्या एका.
ते बघा, इकडे करून बघता आम्ही कसा वाटता.
अशी डबल, असो डबल. होय होय होय.
तर इकडे काय करतं
माही माका मस्त वाटतं आता.
तुका? मस्त वाटता.
बघ.
ते विठ्ठल.
थांब बघूया. हां, आता थोडा बरा पडत आहे, थोडं उजेड पडत आहे त्याच्या मार्फत. आता अशा प्रकारे आम्ही ट्राय केला हे वाला कलर. तर हे अशा प्रकारे येणार बॅकग्राऊंडला. आणि मागे आम्ही एल ई डी आता कॅन्सल केला. तर आता हे मागे एक हॉलेजन घेतला बारकवालो. तर हे अशा प्रकारे दिसत आहे. आणि याच्यामध्ये आम्ही कलर पण चेंज करू शकता. तर तुमका हे कलर कसं वाटलं सांगा, आणि जर चेंज करायचं असेल तर कलरचं नाव टाका कमेंटमध्ये. उद्या डेकोरेशन करणार आहोत आमचा. आज जरा फक्त टाइमपास केला, तर दादाचं डेकोरेशन पण अर्धा केला, तर उद्या करणार, तर उद्या पण व्लॉग बनेल. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर बाय बाय.